नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे खारीक खोबऱ्याचे पौष्टिक असे लाडू बनवत आहे. तर त्यासाठी मी इथे दीड किलो खोबरं किसून घेतलेलं आहे, दीड किलो गूळ घेतलेला आहे, दोनशे ग्राम मखाणे घेतलेले आहे, दोन किलो खारीक भाजून दळून घेतलेली आहे, दोन किलो गहू आणि एक वाटी उडदाची डाळ भाजून दळून घेतलेली आहे, वीस ग्रॅम मेथी घेतलेली आहे, पंचवीस ग्रॅम गोडंबी घेतलेली आहे, शंभर ग्रॅम डिंक आणि अडीचशे ग्रॅम बदाम घेतलेले आहेत आणि अडीचशे ग्रॅम काजू घेतलेले आहेत आणि एक लिटर मी इथे शुद्ध तूप घेतलेलं आहे. तर चला बनवूया आपण पौष्टिक लाडू. तर बघा, इथे मी गॅसवर कढईमध्ये प्रथम मखाणे भाजून घेत आहे. मखाणे आपल्याला जास्त लालसर नाही करायचे आहेत, थोडासा कलर चेंज व्हायला लागला की लगेच काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये दोन चमचे तूप घालून त्यामध्ये बदामही तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे काजूही तळून घ्यायचे आहेत. थोडासा कलर चेंज व्हायला लागला की लगेच काढून घ्यायचे, जास्त काही लालसर करायचे नाही. त्यानंतर आपण परत थोडंसं तूप घालून त्यामध्ये आपण डिंक तळून घेणार आहोत. पूर्ण डिंक असा फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. बघा, त्यानंतर कढईत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. बघा, इथे खोबऱ्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. तर आता आपण खोबरंही काढून घेऊ. तर इथे खोबरं मी दोनदा करून भाजून घेतलेलं आहे. हे बघा, आपल्याला इथे खोबऱ्याचा कलर थोडासा चेंज होईपर्यंत भाजायचा आहे. बघा, नंतर आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. खूप छान होतात हे खारीक खोबऱ्याचे लाडू. माझ्या ह्या पद्धतीने नक्की करून पहा. मी गहू भाजून आणि उडदाची डाळ भाजून घालते तर ते खूपच पौष्टिक होतात. बघा, नंतर कढईत आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि आणि जे मी गहू भाजून आणि उडदाची डाळ त्यामध्ये एक वा वाटी टाकलेली होती आणि गहू दोन किलो घेतलेले आहेत, ते मी भाजून आणि दळून घेतलेले आहेत गिरणीतनं. आणि ते नंतर आपल्याला परत एकदा तूप टाकून मस्त एकदम असं खरपूस असे म्हणजे ते गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी दोनदा करून हे गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे.
तुपामध्ये. थोडासा असा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने कलर पूर्ण त्याचा असा चेंज झालेला आहे. आता आपण हे एका मोठ्या भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊ. त्यानंतर आपल्याला काजू आणि बदाम बारीक दळून घ्यायचे आहेत मिक्सरला. तर बघा, या पद्धतीने असे सर्व काजू बदाम मी दळून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला जो डिंक तळून घेतलेला आहे तो पूर्ण असा बारीक करून घ्यायचा आहे. बघा, तुपामुळे तो असा एकदम बारीक केल्यानंतर असा ओलसर होतो, ओलसर पेस्ट तयार होते. त्यानंतर आपल्याला खोबरंही दळून घ्यायचं आहे, थोडंसं असं दरदरीत, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. हे बघा, खोबरंही मी इथे दळून घेतलेलं आहे आणि थोडंसं खोबरं मी असंच ठेवलेलं आहे, त्यामध्ये असं हातावर असं चुरून टाकायचं आहे. हे बघा, थोडंसं ठेवलं होतं मी. आणि हे असं सर्व. आणि नंतर आपण मखानेही बारीक वाटून घेतलेले आहे आणि गोडांबी आणि मेथी वाटून घेतलेली आहे आणि सर्व आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी खारीक आहे, दोन किलो खारीक मी भाजून स्वच्छ करून भाजून आणि घरीच दळून घेतलेली आहे मिक्सरला, ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि पूर्ण हे सगळं एकत्र करायचं आहे, मिक्स करायचं आहे. हे बघा, हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपल्याला गॅसवरती कढईमध्ये बघा थोडंसं तूप घालून इथे पूर्ण आपल्याला एक लिटर तूप लागतं हे लाडू बनवताना. तर त्या तुपामध्ये आपल्याला सर्व गूळ घालून घ्यायचा आहे आणि तो वितळून घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा तोपर्यंत आपलं पीठही थंड झालेलं आहे आणि हे जे सर्व मिश्रण केलेलं आहे खारी खोबरे काजू बदामचं आपण त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. हे बघा, आणि सर्व असं हाताने चोळून चोळून ते पीठ पूर्ण एकत्र होईपर्यंत आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे.
पीठ पूर्ण असं खरपूस भाजल्यामुळं खूप छान टेस्ट येते आणि गहू आणि उडदाची डाळ ही पौष्टिक असते, त्यामुळे मी या लाडूमध्ये ते पीठ वापरतेच. आणि गहू मी चांगले भाजून, उडदाची डाळसुद्धा चांगली भाजून आणि गिरणीतनं दळून आणलेली आहे आणि ते नंतर आपण परत तुपामध्ये एकदा भाजून घेतलेला आहे, त्यामुळे त्याला खूप असा छान असा खरपूसपणा येतो. हे बघा, पूर्ण असं मिक्स केल्यानंतर असं थोडंसं एकमध्ये खड्डा करून घ्यायचा आहे असा. आणि तोपर्यंत आपल्या इकडं गूळ ही वितळलेला आहे. बघा, गूळ वितळताना आपल्याला थोडं थोडं हलवत राहायचं आहे. हे बघा, त्यानंतर आपल्याला हा सर्व गूळ ह्या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचा आहे. हे बघा, आणि गूळ गरम असल्यामुळे आपल्याला हे असं उचटणीने किंवा म्हणजे असं चमच्याने वगैरेच मिक्स करायचं आहे आहे. हे बघा, असं लाडू वळतो का बघून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे. आणि जर असा लाडू वळला नाही तर आपण इथे थोडंसं अजून शंभर दीडशे ग्रॅम तूप गरम करून टाकू शकता. बघा, या पद्धतीने असे लाडू आपल्याला वळवून घ्यायचे आहे. हे बघा, जर तुमचं जे हे मिश्रण आहे हे पिठाचं ते जर असं एकदम भुरभुरीत झालं असेल तर तुम्ही इथे थोडंसं तूपही गरम करून घालू शकता. हे बघा, सुंदर असे लाडू इथे मी वळून घेत आहे आणि व्यवस्थित ते वळल्याही जात आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. तर बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे सांगा. हे बघा, या पद्धतीने आपल्याला सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. बघा, इथे मी लाडू बनवले आहे, पण अर्धेच बनवले आहे आणि अर्धेच व्हिडिओमध्ये दाखवले आहे, नंतर बाकी बनवणार आहे. धन्यवाद.